फुल कर. हा इस्त्री उचलल्या हा हा बोंबला बया, आता काय खरं नाही. हा ती दिसल्या पाहिजे खाली जायला.
माझा देवा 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 दिसतोय माझा.
तू चुकीचं घेतोय.
कुठलं घेऊ?
आता राधू आली शाळेत ना. राधू शाळेत न्यायच्या आधी शूटिंग लावलंय बघा, इकडं शूटिंग चालू आहे. आणि राधू उद्या सहल जायची, मॅडम मेसेज पाठवलाय, बूट नाही घालायचा शाळेचा. काय शाळेचा ड्रेस, दोन पाण्याच्या बॉटल. हा नाशी काय हलवती या, कर जेवण. तर इकडलं बघा मी आधीच आवरलं होतं, पाणी नाही म्हणून भांडी राहिली घासायची.
आई पॅन्ट आता पॅन्ट पिंट की एक हातात असं.
हा घे.
आता काय करू तुला जेवढे
चला तिकडं शूटिंग चालू आहे आणि दुपारचा टाइम झालाय, म्हणलं आता भुका लागते सगळ्यांना.
हा डिलीट कर.
भाऊजींना खायचंय वांग्याचं भरीत.
ही का पण केलं मी कायच करतोय तू
चालू ठेव, अयो, इथं ठेवून गेलता वे. मी कशाला बघते,
कुठं डोक्याचं ही करती.
मी कशाला बघते एवढं बारीक तिथं?
चार वेळा मी ठेवतोय तू पण बंद करते या.
मग सांगायचं की मला.
माईक लावून भांडणं करणे.
तर इथं टाकलंय वांग वापरण्यासाठी, शिजाय टाकलंय बघा, मीठ आणि तेल टाकलंय त्याच्यामध्ये. झाकलं होतं उघडलं. आणि इथं सामान घेतलंय, कांदा एक घेतलाय, जिरी, हिरवी मिरची, कढीपत्ता, टोमॅटो, थोडं थोडं सामान घेतलंय. खरं तर वांग भाजायचं होतं तेल ना, पण भाजायला उशीर लागतो म्हणून मी वापलून घेतलं इथं. आता हळद, मोहरी आणि एवढं टाकायचं सामान भाजून त्याच्यामध्ये. तरी कोथिंबीर नाही आणि लसूण राहिला होता घ्यायचा, लसूण पण घेतलाय. मग अशी दाखवलेलं सामान तळण्यासाठी टाकलंय आणि टोमॅटो आणखी टाकायचं राहिलं, वापरून घ्यायचं. अयो दुर्गा काय करते, इथं लावायचंय कशी?
हाय.
चालतंय, थोडं फोडणीला टाकू द्या सामान.
तीच लागायची आपल्याला, फोडणीवालच लागायचं.
चालतंय. हळद टाकायची, हळद करपून जाते म्हणून म्हणलं ह्याला सामान तळून घ्यावा, मग हळद टाका.
इथं
इथं वांग वापरून घेतलंय,
हा काय?
भाऊजींच्या आवडीचं भरीत सगळ्यांसाठीच केलंय. मग अशी मिरची पण टाकली होती, तरी पण धना पावडर आणि चटणी टाकली बघा ह्याच्यामध्ये थोडं तिखट लागण्यासाठी.
काय कर माहिती का, कढई त्यात पाणी फक्त लाल कलर टाक त्यात, लाल कलर
चला आता भरीत पूर्णपणे तयार आहे करून. आणि आता चांगलं तेल सुटायला लागले, गॅस पण बारीक केलाय. चांगलं तेल सुटस तर थोडंसं आणखी परतून घ्यायचं.
ते कर.
काय करता इथं
आता बघ, आता हे लाल पाणी कसं करतोय मी.
शूटिंगमध्ये दाखवायचंय ना. आणि इथं वांग पण थोडंसं ठेवलंय पाहिजे म्हणून, ह्यातलं काढून.
लाल पाणी बघ कसं होतंय, म्हणजे काढून दाखवायचं हे. आता ब्रेड इथं दाखवायचं असतं, इथं वर इथं ह्यात इथं पल्ल्याला
मम्मी आज ट्युशन किती मम्मी आज ट्युशन किती वाजता?
अडीच वाजता असं. किती वाजले?
हे असं टाकल्यानं नंतर काय करायचं, हे चमच्याने बघ असं हलवायचं.
एक वाजता.
बघ आता हे लाल कसं.
आणि त्यात काय टाकायचं वांग?
मीठ टाकायचं, मीठ.
हां आणखी
काय नाही.
आता वाजल्या ते दुपारच्या दोन. राधू रुसली होती, मम्मी तूच चल ट्युशनला सोडवाय. तर तिने शेवटी मला आणलं. मी म्हणलं जा नाही तर बस घरीच. रुसली म्हणून आले तिच्याबरोबर. दुर्गा आहे इकडं. चल जाऊ का इथनं माघारी? का ग? इकडं वरती आहे बघा. चला आता आम्ही आलोय मॅडमच्या घरी राधूला सोडवण्यासाठी. तर वरती चाललोय. जायचं नव्हतं पण राधू म्हणते वरतीच चल मम्मी. जायचं का? चला आपण मॅडमचं घर दाखवू. तर आता पोहोचलोय बघा आम्ही इथं घरी. राधू रोज ट्युशनला येते ह्यांच्या बघा घरी, मॅडमच्या घरी बघा. ह्यांच्या इथं लावलंय ट्युशन. जवळजवळ एक दोन आठवडा झालं. तर रुसली होती घर नाही आता म्हणून तिच्याबरोबर आले. तर मॅडमने इथं चहा ठेवलाय. गेल्या बारीने दोनदा तीनदा म्हणल्या होत्या चहा करते, पण असं व्हायचं आम्ही जेवण करून यायचं, त्याच्यामुळं दोनदा तीनदा नको म्हणलं. आता म्हणलं चालेल का म्हणलं करा. ह्याच्या आधी पण दोनदा नको म्हणलं होतं, मग सारखं सारखं नको म्हणाय पण उगाच काहीतरी वाटतं. तर इथं चहा ठेवलाय बघा मॅडमने आता. तर मस्तपैकी चहा ठेवलाय आणि उकळलाय पण. दुर्गा तुला प्यायचं? दुर्गा मला चहा दूध प्यायचं. राधूला पेपर सोपा गेला मॅडम त्या दिवशी.
हो ना.
हम्म, घरी अभ्यास घेऊन देत नाही दुर्गा, त्याच्यामुळं राधू म्हणली मम्मी मला जाऊ दे ट्युशनला मानवीसोबत. तिनेच नाद लावला होता ट्युशनला, भारी शिकवत्यात चल. <laughs> राधूला सांगत होते. हे दुर्गा माव कशी बघते, कशी बघते बघा की.
चहा चहा घ्यायचा तुला?
चहा कसं वाटतं ते पाहते.
तुला घ्यायचा चहा?
<laughs>
द्यायचा का चहा तुला?
नको ह्याला नको चहा, खाऊ चारूनच आणलंय, चालूच असतं सारखं. हे दुर्गा,
पंधरा दिवस झाले
दुर्गा मावला काय दिलंय खायला?
नाही.
काय खाते दुर्गा?
टाकायचं ना, पन्नास हजारला गेला म्हणल्यावर मग चांगलंच चाललंय की व्हिडिओ.
हं?
हो, चांगलंच. पैसे येतात किती व्हिडिओ.
मॅडमने चहा केला होता, चहा पण घेतला आम्ही आणि चहा खूप छान झालता मॅडम, मस्त झालता.
मस्त झालं.
फोन आला छानचा आणखी.
आला का?
चला जाते, आताच फोन आलता का नाही निघाले म्हणून सांगितलं चहा पित होता.
यानंतर परत.
चला राधू मी जाते. राधूला सोडवलं ट्युशनला. चहा पिऊस तर ह्यांचा दोनदा फोन, लवकर या लवकर या. ह्यांना गरम गरम भाकरी आणि भरीत खायचं होतं, बाजरीच्या भाकरी. तर चार भाकरी केल्या, ताटं केल्या तिकडं वाढले जेवाय. आणि पूजाने इथं चपात्या दिल्यात. मला तिने आधीच फोन केला तर लय स्वयंपाक करू नका, चपात्या आणि गवारची शेंग देते म्हणून. चार भाकरी आणि भरीत केलं मस्तपैकी. इथं लाल भाकर झाली, कडने चिरली या पिठले दिवस झालं ना आणले, त्याच्यामुळं चिरली भाकर.
आज बघा सकाळपासून शूटिंग घरातच होतं बघा आणि अख्खा दिवस शूटिंगमध्येच गेला सगळ्यांचा, भाऊजींचा ह्यांचा. आणि मगाशी सहा वाजता शूटिंग संपलं, म्हणजे बंद केलं झालं. तर सगळे आपापल्या घरी गेले. संध्या परत ते रिया आहे त्यांच्या घरी गेल्यात. आणि आता बघा मी इथं सगळं आवरून घेतलं किचन कट्टा हे आणि चहा ठेवला, भांड्याचा पाळा घासला, लय भांडी पडली होती, पाणी नव्हतं नळाला, सगळा किचन ओटाही आवरलाय. आणि आता चहा ठेवलाय, ह्यांना प्यायचा आहे चहा. आणि राधू आणि दुर्गा झोपल्यात, चुकीच्या टायमाला झोपल्यात बघा. आणि खालच्या घरी पण जायचं होतं गेम घ्यायला, राधू झोपली मी, त्याच्यामुळं काय जाता येईना. बघू काय होतं, जायचंय का नाही. मग अशी चहा करणार होते, करत होते बघा चहा. पण भाऊजी सागर हे सगळे म्हणले वहिनी चहा नको सरबत करा. पातीला भरत सरबत केला, सगळे पिले, मग आपापल्या घरी गेले बघा. तर आता झालं सगळं आवरून, आता फक्त भाजी करायची. चपात्या तर काय सकाळच्या आहेत. तर दुर्गा लय वेळ झालं झोपली, जवळजवळ एक दीड तास झाला दुर्गा झोपली. राहतो आत्ता मागाशी झोपली, मी भांडी घासत होते तेव्हा. कटाळते अभ्यासाने, ह्याने सकाळ लवकर उठावं लागतं, त्याच्यामुळं झोपली. ओम खेळतोय बाहेर लेकरांमध्ये, दिसना पण अंधारात. काय करतोय इथं?
एक दोन
एक दोन पाटी कुठे तुझे?
पाटी
एक दोन काढतोय, एक दोन शिकतोय बाहेर रस्त्याला.
तिथं
कुठे होय का खडं आहे तुझ्या हातात?
मी दिलता ते.
हुशार झाला म्हणायचं, जिथं तिथं एक दोन काढतोय. हे दादा म्हणलं ना अभ्यास करायला लागला कुठं पण. उठ घरी चला अभ्यास करायला. किती वेळ झाला खेळतोय, चहा बिस्किट खाल्ला की निघून आलाय. उठ चल, बापा बोलवत्यात.
थांब, मागं दोन.
हा दुर्गा झोपली, राधू झोपली.
थांब, तुला इथं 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 दिसते तुला. अरे.